मी वेगानं अवधूतच्या ऑफिसकडे निघालो. काय माहीत या मुलीसोबत काय झालं होतं नक्की ते. ती उद्ध्वस्त झाल्यासारखी वाटत होती. अवधूत आणि माझं ऑफिस एकाच मजल्यावर होतं. मी माझ्या केबिनमधून बाहेर पडून थोडासा पुढे जाऊन उजव्या बाजूला वळलो आणि त्याच्या केबिनसमोर आलो तर केबिनचा दरवाजा सताड उघडा होता. अवधूत त्याच्या केबिनचा दरवाजा कधीच उघडा ठेवत नाही. मी जसा आत आलो तशी माझी पहिली नजर त्या कर्मचारी मुलीवर पडली. ती अवधूतसमोर तो कागदपत्रांवर सही करण्याची वाट बघत होती, हातात कागदपत्र घेऊन. आणि मग मला दिसली ती बाजूला उभी असलेली लीला. ही बया इथे याच्या ऑफिसात काय करते बरं आहे? ओहो, आता माझ्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. काय चाललंय? मी त्या घरफोड्या बाईला पुढे काही बोलण्याआधीच अवधूतच्या थंड नजरेचा कटाक्ष समजून गप्प बसलो. त्यानं त्या कागदपत्रांवर सह्या केल्या आणि लागलीच त्या मुलीला निघून जायला सांगितलं. मग त्याने त्याचा मोर्चा लीलाकडे वळवला आणि जबऱ्याच्या आवाजात तिला म्हणाला, चल निघ आता इथून आणि परत येशील तेव्हा वागण्याच्या रीतीभाती समजून मग ये, जा. लीला झटक्यात त्या उघड्या दरवाजातून बाहेर पडली न निघून गेली. ती मला फारच घाबरलेली आणि दमलेली दिसली. काय झालंय तुला अवधूत? इथे नक्की काय घडतंय कळेल का मला? मी अवधूतला थोड्या रागानेच विचारले. ऐक दिगंत, या सगळ्यासाठी आत्ता वेळ नाहीये. तू बाकी सगळं काम सांभाळ. मला आत्ता गेलं पाहिजे. असं म्हणून त्यानं खुर्चीवर लटकलेला त्याचा कोट उचलला. काय मूर्खपणा चालू आहे हा? तो त्याचं सगळं काम आताशा माझ्या अंगावर ढकलून टाकतोय. तशी या कंपनीची जबाबदारी माझ्यावर तेवढीच आहे जेवढी अवधूतवर आहे. तरीही अजून तो अनेक कामं स्वतःच करत होता. मला माहीत आहे की तो हे सगळं फक्त आणि फक्त वल्लरीसाठी करतोय. पण मग तसं असेल तर लीला इथे काय करत होती? अवधूत, माझं ऐक तरी. मी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला तर मला मध्येच तोडत तो म्हणाला, नाही दिगंत, खरंच तेवढा वेळ नाही माझ्या हातात. ती मुलगी म्हणाली की वल्लरी इथे आली होती. काय माहीत तिनं नक्की काय पाहिलं आणि कशाचा नेमका काय अर्थ लावलाय ते. मला तिला शोधायला हवं आणि सगळं सांगून तिची माफी मागायला हवी. त्याच्या आवाजातला उतावळेपणा लपत नव्हता. अवधूत हा कुणाला तरी स्पष्टीकरण देतोय, माफी मागायची म्हणतोय. जगातलं कितवं आश्चर्य म्हणायचं याला? स्पष्ट दिसतंय मला की तो बदललाय. तो गाढव, तो रमखान कोट्याधीश कुठेतरी दिसेनासा झालाय आणि त्याच्या जागी हा छानसा काळजीवाहू नवरा मला दिसतोय. अवधूत, ती तर माझ्या केबिनमध्ये आहे आणि महापूर आल्यासारखी रडतेय. तो घाईघाईने ऑफिसमधून तिला शोधण्यासाठी बाहेर पडत असताना मी त्याला सांगितलं. काय? हे तू आधी का नाही सांगितलंस? असं म्हणत तो धावतच माझ्या केबिनकडे गेला. तो मला त्याच्या आजवरच्या आयुष्यात पहिल्यांदाच इतका प्रचंड अस्वस्थ झालेला दिसला. त्याच्या चेहऱ्यावर चिंतेचं जाळं पसरलेलं होतं. मीही त्याच्या मागोमाग निघालो. वल्लरी अजूनही माझ्या केबिनमधल्या त्या सोफ्यावर गुडघ्यात मान घालून बसली होती. तिच्या हुंदक्यांनी माझी केबिन भरून गेली होती. अवधूतनं आत जाताच तिला झटकन जवळ घेतलं तसं तिने पटकन आपलं गुडघ्यात लपवलेलं डोकं कोण आहे ते पाहायला वर केलं. तो अवधूत आहे हे पाहताच ती त्याच्यावर खेकसली. दूर व्हा माझ्यापासून. वल्लरी, माझं ऐकून तर घे वल्लरी. गोष्टी तशा नाहीत जशा तू समजते आहेस. अवधूतनं तिचा चेहरा दोन्ही हातात धरला होता आणि तो तिचे अश्रू पुसत होता. वल्लरीनं ताकदीनं त्याला मागे ढकललं. मी जसं समजते तसं नाहीये. ती पुन्हा ओरडली. मला तिचा बाहेर पडणारा राग कळून येत होता. तिलाही असं काही करताना मी आज पहिल्यांदाच पाहत होतो. ते दोघेही आता एकमेकांची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करत होते आणि अशावेळी त्यांच्यामध्ये मी न बोललेलंच बरं. अवधूत उभा राहिला आणि तिला म्हणाला, तू ऐकून तर घे मला काय सांगायचंय ते एकदा. अचानक वल्लरी हसायलाच लागली. मग तिने तिचे अश्रू पुसले. तिच्या डोळ्यातील अर्थपूर्ण झाक काहीतरी सांगू पाहत होती. पण नेमकं काय म्हणायचं होतं तिला? काहीच नाही झालेलं. ही सगळी तुझी कल्पना आहे, असंच ना? जर मी कुणा एखाद्याच्या गळ्यात हात घालेन तर तुम्हाला कसं वाटेल अवधूत? मी त्याच्या चेहऱ्याशी झुकेन, माझे ओठ त्याच्या ओठांना स्पर्श करतील आणि तो दुसरा कोणी तुम्ही नसाल तर? आणि अशावेळी मीही जर असं म्हणेन की तुम्ही जशी कल्पना करताय तसं काहीच नाहीये, तर विश्वास ठेवाल का माझ्यावर? तिनं त्याला विचारलं. तोंडाला येईल ते काही बोलू नकोस वल्लरी. तो एवढ्या मोठ्याने ओरडला की त्याचा प्रतिध्वनी ऐकू येईल. त्यानं तिला दोन्ही हातांनी घट्ट धरलं आणि गदागदा हलवत म्हणाला, जर मी तुला असं काहीतरी करताना कधी पाहिलं तर याद राख, मी सांगून ठेवतोय, माझ्या इतका वाईट कोणी नसेल. मला दिसत होतं की अवधूतनं तिला जसं पकडलं होतं त्यामुळे तिला अंतर्गत दुखापत होत असणार आणि हे तिच्या चेहऱ्यावरून कळून येत होतं. तो चिडला की त्याला काय बोलायचं याचं भानच राहत नाही. किती चुकीचं बोलत होता तो तिच्याशी.
या अशा वागण्याने परिस्थिती सुधारणार तर नाहीच, उलट आणखी वाईट होणार. नाहीतरी काय श्रीयुत अवधूत सारंगराव रत्नदीप, काय करणार तुम्ही? मारून टाकाल मला? जसं आपल्या बाळाला मारून टाकलंत? वल्लरी अशक्य चिडलेली होती आणि तिचे शब्द अवधूतचं काळीज चिरत चाललेले होते हे मला दिसत होतं. वल्लरी! कसेबसे त्यानं ते शब्द उच्चारले. काय म्हणत होतात तुम्ही मला श्रीयुत रत्नदीप? मी एका वेश्येपेक्षा वेगळी नाही असंच ना? मग मी तसं का वागू नये? मी तर त्याच कलेत निपुण आहे ना? वल्लरी तिच्या मनात साठवलेलं सारं विष बाहेर टाकत होती शब्दांच्या मदतीने. बास वल्लरी बास. एकदा मी काय सांगतोय ते ऐकून घे. नाही, हे पुरेसं नाहीये आणि तुमच्यासारख्या मारेकरी माणसासाठी तर नाहीच नाही. तुम्हाला जर आयुष्यात काही जमलं असेल तर ते फक्त दुसऱ्यांना दुखावणं आणि त्यांच्या भावनांशी खेळणं. तुम्हाला काय वाटतं की तुम्ही माझ्या औषधोपचारांची बिलं भरून मला बांधून ठेवू शकाल का? गैरसमज आहे तो तुमचा. मला तुमच्या एका कवडीची गरज नाहीये श्रीयुत रत्नदीप. मी तुम्हाला सोडून जातेय. हे लग्न मला फार काळासाठी बांधून घालू शकत नाही. आज मला तुम्ही दाखवून दिलंत की तुम्ही खरे कोण आहात ते. मी तुम्हाला कधीच माफ नाही करणार. मी तुमचं तोंड कधीच पाहणार नाही. अगदी मृत्यूशय्येवर पडले ना तरीही नाही. तुमचं तोंड पाहण्यापेक्षा मी मरण पत्करेन. असं म्हणून वल्लरी अवधूतला तसाच थिजलेला सोडून तिथून निघून गेली. वल्लरी थांब. मी तिच्या मागून ओरडलो पण त्याला खूप वेळ झाला होता. ती निघून गेली होती. मी अवधूतकडे पाहिलं. तो हळूहळू त्या सोफ्यावर कोसळला. त्याचे डोळे लाल झाले होते. तो अक्षरशः उन्मळून पडला होता. असं वाटत होतं की त्याचं सर्वस्व हिरावून गेलंय. त्याच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. मला तो वर्षानुवर्षं माहीत होता. आम्ही एकत्र वाढलो होतो. त्यानं त्याच्या आयुष्यात अनेक गोष्टींचा सामना केला होता. त्याच्या आईवडिलांचा मृत्यू, धंद्यातली दुश्मनी, मित्रांना गमावणं आणि बरंच बरंच काही. पण मी त्याला कधीच असा रडताना पाहिला नाही. अगदी तेव्हाही नाही जेव्हा आम्ही लहान होतो. आणि आज तो मुलीसारखा फुटून रडत होता. माझा विश्वासच बसत नव्हता. मी तिला गमावून बसलोय दिगंत. हो ना, ती माझा तिरस्कार करतेय. मला तिच्या डोळ्यात माझ्याविषयी असणारी घृणा स्पष्ट दिसली रे. हे बघ अवधूत, तसं काही नाहीये. मी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला. मी सगळं काही सहन करू शकतो दिगंत, पण तिचा तिरस्कार नाही. मी तिच्याशिवाय नाही जगू शकत दिगंत. तिच्यासोबत माझं सर्वस्व गेलं रे. माझं मन, माझा आत्मा, माझा जीव, माझ्या शरीराचा कण न कण तिचाच आहे दिगंत. तूच सांग, मी तिच्याशिवाय कसा जगू? हे बोलताना त्याच्या डोळ्यातून पाणी वाहतच होतं.
बास, हे खूप झाले. त्या दोघांनाही आता थांबायला हवं. या गोष्टींनी एकमेकांना दुखवण्याखेरीज काहीही साध्य होणार नाहीये. दोघांमधलं कोणीही बरोबर किंवा चुकीचं नाहीये. मला तुझी वेदना कळतेय अवधूत. पण कळतंय की आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्यानं आपल्याकडे दुर्लक्ष केलं की कसं वाटतं ते. माझी प्रेमकहाणी तुझ्या कहाणीपेक्षा काही फार वेगळी नाहीये. मलाही असंच वाटतंय की मी ललितला कायमचा गमावून बसलोय. पण त्याचा अर्थ असा नाही होत की मी तुला वल्लरीला गमावू देईन. ती तुझ्यासाठी आजीनं निवडलेली सर्वोत्तम बायको आहे अवधूत, आणि ती तुला एक संधी देईल यासाठी मी प्रयत्न करेन. ती तुला सोडून नाही जाणार अवधूत. मी बघतो ती असं कसं करते ते. मी ठामपणे त्याला सांगितलं आणि तिथून बाहेर पडलो. मी तातडीने पार्किंगमध्ये गेलो, जे आमच्या ऑफिसच्या शेजारीच होतं. तिथून गाडी काढली आणि वल्लरीच्या शोधात बाहेर पडलो. ती जवळपासच कुठेतरी असण्याची शक्यता होती, म्हणून मी तिला शोधत गाडी आजूबाजूला फिरवतच होतो की तेवढ्यातच ती मला दिसली. ती बस स्टॉपच्या दिशेने जात होती आणि चालता चालता मध्ये मध्ये आपले अश्रू पुसत होती. मी गाडी थांबवली आणि तिला म्हणालो, बस आत. पण तिनं माझ्याकडे लक्ष न देता आपलं चालणं चालूच ठेवलं. मी आजूबाजूच्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेईल इतक्या मोठ्याने हॉर्न वाजवला. मी म्हणालो की आत बस वल्लरी. माझ्या सहनशक्तीची आता यावेळेला मुळीच परीक्षा बघायची नाही. ती थोडीशी गडबडली, पण मग मी जसं म्हणालो तसं तिनं केलं. ती मुकाट्याने गाडीत येऊन बसली. मी गाडी लगेचच सुरू केली. नीट ऐक वल्लरी. अवधूत तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि मला हेही माहीत आहे की तूही त्याच्यावर जीवापाड प्रेम करतेस. मग तुला हे सगळं समजून नाही का घेता येत? मी तिला स्पष्टच विचारलं. हो का? मग काय कारण देशील तू की अवधूतनी त्या लीलाला आपल्या दोन्ही बाहूंच्या मध्ये अगदी भिंतीशी दाबून धरलं होतं याचं? तुला असं वाटतंय का की मी अगदीच मूर्ख आहे म्हणून दिगंत? तिनं मला कचाट्यात पकडणारा प्रश्न विचारला. गैरसमज. आणखी एक गैरसमज. आधी तो अवधूतच होता आणि आत्ता हा हिचा झालेला आहे. वैताग आलाय मला या सगळ्या झांगडगुत्त्याचा. बास झालं वल्लरी. तुला जर संपूर्ण गोष्टच माहीत नसेल तर त्याविषयी बोलण्याचं धाडस मुळीच करू नकोस. अवधूत आणि लीलाचे संबंध केव्हाच संपलेत. त्यानं गेल्या कित्येक दिवसात तिचं तोंडही पाहिलेलं नाही आणि माझी खात्री आहे की तुझाच काहीतरी गैरसमज झालाय. मी स्पष्ट केलं.
खरं ना? चल मान्य करू की तू म्हणतोस ते सगळं खरं आहे. तर मग त्या दिवशीच्या त्या मुलीसोबतच्या डेटचं काय रे? तू तर होतासच की तिथे दिगंत? ती ओरडली माझ्यावर. मूर्ख मुली, ती तर माझी करणी होती. मी त्या मुलीला त्यासाठी पैसे दिले होते. मी आतल्या आत स्वतःला दोष देत म्हणालो. आता तुझ्याकडे जर माझ्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं असतील तर मग मला सांग दिगंत, माझ्या मुलाचं काय? तिचा आवाज जड झाला होता. हे अति होतंय हां वल्लरी. आता त्याला दोष देणं बंद कर आणि सगळ्यात पहिल्यांदा हे मान्य कर की ती तूच होतीस जिने सगळ्यात पहिल्यांदा त्याला फसवलं. तू कायमचं त्याला सत्यापासून दूर ठेवत राहिलीस. मी पाहिलंय त्याला स्वतःशीच झगडताना की नक्की कुठली खरी वल्लरी आहे ते. तू तर कधी त्याला त्याविषयी बोललीही नाहीस. आता तुझ्या बाळाविषयी तुला खरंच असं वाटतंय का की तू त्या मुलाला जन्म देऊ शकली असतीस? तुला तुझी शारीरिक परिस्थिती माहीत नाहीये का? तुझ्याकडे तर तुला स्वतःला जगण्यासाठीचे 6 महिने शिल्लक नाहीयेत वल्लरी. तू या गोष्टी करतेस. मी ऐकलंय डॉक्टरांचं सगळं बोलणं. आणि असं असताना आजही अवधूतला पश्चाताप होतोय. तो स्वतःला दोष देतोय. त्याला वाटतंय की त्यानं त्या बाळाला मारलंय. तुला कधी त्याच्या नजरेतला तो अपराधीपणाचा भाव दिसला नाही का गं? तू कधीतरी त्याला समजून घेण्याचा प्रयत्न केलास का की तो कुठल्या परिस्थितीतून जातोय ते? तुला असं वाटतंय का की तो असाच तुझ्यावर पैसा खर्ची घालतोय म्हणून? तुला थोडीतरी कल्पना आहे का की तो या सगळ्यासाठी किती परिश्रम घेतो आहे ते? त्यानं त्याचा सगळा कामधंदा बाजूला केलाय आणि सगळ्या मीटिंग पुढे पुढे ढकलतोय. का? कारण की त्याला तुझी काळजी आहे. आणि तुला काय दिसतंय तर ती बकवास लीला आणि ती कोणीतरी क्ष मुलगी. हो, आहेत तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे, पण तुला ऐकवतायत का ती? मी एक मोठा सुस्कारा सोडत म्हणालो. आता मी तुला काय सांगतोय ना ते नीट ऐक वल्लरी. या अवधूतला मी लहानाचा मोठा होताना पाहिलंय. त्यानं आजवर कधीच कुणाचीही माफी नाही मागितली. कुणासमोर क्षमायाचना नाही केली. त्यानं कधीच कुठलीही गोष्ट फार मनाला लावून नाही घेतली. त्यानं आजवर कुणालाही आणि कसलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. आणि वल्लरी, मी आजवर कधीच त्याला रडताना पाहिलं नाही. पण आज, आज मात्र मी त्याच्या, माझ्या या खंबीर भावाच्या डोळ्यात अश्रू पाहिले वल्लरी. आज मी त्या अभेद्य कड्याला तुटून कोसळताना पाहिलं आणि हे सगळं झालं फक्त तुझ्यामुळे.
तो माझा भाऊ आहे वल्लरी. आणि मी तुला ताकीद देतोय, जर तू त्याला यापुढे दुखावलंस तर मी तुला सोडणार नाही. मी हे सगळं काही सहन करू शकतो, अगदी दगाबाजी पण. पण त्याच्या डोळ्यात अश्रू आलेले मी कधीच खपवून घेणार नाही, कळलं तुला? तू मला धमकवतोयस का दिगंत? घशात अडकलेल्या आवाजात वल्लरीनं मला विचारलं. मी म्हणालो की मी हे असं काही करतोय असं जर अवधूतला कळलं तर तो मला कधीच माफ करणार नाही. पण हे सगळं माझ्या भावाविषयी आहे वल्ला. हा स्वतःविषयीचा स्वार्थीपणा सोड आणि एकदा त्याचा विचार कर. तो किमान प्रयत्न तरी करतोय गं. पण तुझं काय वल्लरी? मला माहीत आहे की तुझंही त्याच्यावर खूप प्रेम आहे. तुला स्वतःलाही ते मनापासून मान्य आहे. मग त्याला एक संधी देण्यात गैर काय आहे? इथे तुला काही गमवायचं तर नाहीये ना? विश्वास ठेव माझ्यावर वल्ला, तुला याचा पश्चात्ताप नाही होणार. मी माझा आवाज शक्य तितका मृदू करत म्हणालो. मी रोजच्या वेळेवर जागा झालो खरा, पण सोबतीला डोकेदुखीही होती माझ्या. माझे सगळे प्रातर्विधी आटपून माझ्या जिमकडे निघालो. जाता जाता माझी नजर वल्लरीच्या खोलीच्या बंद दरवाजावर पडली. तो कालपासून बंदच होता. मी तिच्याशी परत आल्यानंतर बोलण्याचा खूप प्रयत्न केला, पण तिनं मी तिच्या दारावर केलेल्या टकटकीकडे सपशेल दुर्लक्ष केलं. सगळी माझीच चूक आहे. ती कधीच मला माफ करणार नाही का? मी त्यासाठी काहीही करायला तयार आहे बायको. एकदा माफ कर मला. तू मला तुझ्या उर्वरित सगळ्या आयुष्यभर माफ नाही केलंस तर मी तसाही जगेन, पण माझ्याच्याने तुझी ती घृणा, तू माझा करत असलेला तिरस्कार सहन नाही होत गं. मी कसाबसा पाय ओढत माझ्या जिमकडे गेलो. माझे जिम आटपून परत आलो तर यावेळेस मात्र मला तिच्या खोलीचं दार उघडलेलं दिसलं. मी पुन्हा एकदा ते वाजवलं, पण मला आतून काहीच प्रतिसाद आला नाही. मी आत येऊन पाहतो तर तिथे फक्त नीट केलेला बिछाना, व्यवस्थित लावून ठेवलेली पुस्तकं आणि कपडेच दिसले मला. हं, म्हणजे ती गेली तर निघून शेवटी. मी तिच्या खोलीतून बाहेर पडता पडता सुस्कारा टाकला. तिथून थेट माझ्या खोलीत आलो आणि बाथरूममध्ये घुसलो. एकच मिनिट. मला वाटतं की मी पलंगावर काहीतरी पाहिलं माझ्या. मी तसाच झटक्यात बाहेर आलो. माझी नजर पलंगावर गेली. फिक्कट राखाडी शर्ट, काळी पॅन्ट, काळा सूट, वाईन लाल रंगाचा टाय मला माझ्या पलंगावर ठेवलेले दिसले. वल्लरी. वल्लरी. हे सगळं तिनंच केलं असणार.
पण या सगळ्याचा अर्थ काय घ्यायचा मी? तिनं मला माफ केलंय असा? तिने मला पुन्हा एक संधी दिलीय असा? माझं हृदय धडधडायला लागलं. माझा विश्वास नव्हता बसत यावर. पण ती तर तिच्या खोलीतही नव्हती. याचा अर्थ असा आहे की ती खाली स्वयंपाकघरात आहे. माझ्यासाठी जेवण बनवतेय, जुन्या दिवसांसारखं. मी धावतच माझ्या खोलीतून खाली उतरून आलो. त्या स्वयंपाकघरातल्या गॅसच्या चुल्याजवळ माझ्या देखण्या बायकोला काहीतरी बनवताना पाहून माझे पाय जागेवरच थबकले. माझा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. आत्ता मी विचारच केला नव्हता की दृश्य मला पुन्हा कधी बघायला मिळेल म्हणून. वल्लरी. मी हळूहळू चालत तिच्याजवळ गेलो आणि पाठीमागून तिला अलगद मिठीत घेतलं. माझी बायको, माझी छोटी खारोटी, माझी वल्लरी. दिगंतचं म्हणणं अगदी बरोबर होतं. या सगळ्यात अवधूत एकटेच दोषी नव्हते. मी त्यांच्या नजरेत आमच्या मुलाविषयीचं दुःख, वेदना पाहिली होती. मला माहीत होतं की त्यांना पश्चात्ताप होतो आहे. कदाचित त्यांना आणखी एक संधी देण्यात काहीच गैर नव्हतं. ते बदलण्याचा प्रयत्न करताहेत आणि माझ्या डोळ्यांना ते दिसत आहे. कदाचित असं असेल की माझं नशीबच मला प्रेम करण्याची आणि मिळवण्याची दुसरी संधी देत असेल. आणि तसंही गमावण्यासारखं काय आहे म्हणा. होऊन होऊन आणखी काय होईल? एकतर आम्ही एका सुखी वैवाहिक बंधनात कायमचे एकत्र येऊ किंवा मग वेगळे होऊ. पण मग माझ्या या आजाराचं काय? मला माहीत आहे की तो बरा झाला असता, जर मी त्यासाठी लागणारे उपचार खूप आधीच सुरू केले असते तर. पण माझ्या बाबतीत बोलायचंच झालं तर मी आधीच खूप काही सोसले आहे. डॉ. स्वानंदाने मला तर आधीच सावध केले आहे. मी अशक्त आहे. खास करून त्या मिसकॅरेजनंतर. त्यांनी माझी सगळी जबाबदारी उचललीय. ते काळजी घेतात की मी माझ्या हॉस्पिटलच्या तपासण्यांची वेळ पाळेन याची. ते माझी औषधंही वेळच्या वेळी तपासत असतात. मला त्यांच्या डोळ्यात मला माझ्याविषयी वाटणारी काळजी दिसते. जर मी या आजारातून वाचले नाही तर? अवधूत जर माझ्यावर असेच प्रेम करत राहिले तर? माझ्यानंतर त्यांचं काय होईल? त्यांना माझ्या या आजाराविषयी कधीच कळलं नसतं तर? मी या शहरातच कधी आले नसते तर? देवा. मी डोळे मिटून घेत सुस्कारा टाकला. मी आज त्यांच्यासाठी अंड्याचे जीन्स बनवत होते. काय माहीत मी कधीपर्यंत जगेन.
आपण आनंदात राहूया देवा. त्यानिमित्ताने मी गेल्यानंतर तुमच्याजवळ आपल्या अशा काही छान स्मरणरंजक स्मृती राहतील. माझ्या मनात या सगळ्या गोष्टींचा विचार चालू होता. तेवढ्यातच त्यांच्या मजबूत बाहूंनी मला विळखा घातला. देवा! अहो. मी आवंढा गिळत पटकन मागे मान वळवून पाहिलं. त्यांच्या अंगावर अजूनही त्यांचे जिमचे कपडे होते. नुसती ट्रॅक पॅन्ट. नुकतेच जिममधून आलेले असल्यामुळे त्यांचे अंग घामजलेलं होतं. हे आता इथे काय करतायत बरं? यांना ऑफिसला जायचं नाहीये का? ते छान नाक माझ्या मानेवर घुसळत म्हणाले, ए बायको, हे तू माझ्यासाठी शिजवतेस का? देवा! तुम्ही इथे काय करताय बरं? मी त्यांच्या त्या राक्षसी पकडीतून सुटण्याची धडपड करत म्हणाले. सांग ना बायको, तू हे माझ्यासाठीच करतेस ना? तू मला सोडून जाणार नाहीस ना वल्ला? तू मला आणखी एक संधी देतेस ना? ते मात्र माझा पिच्छा सोडायला तयारच नव्हते. मी आता पूर्णपणे त्यांच्याकडे वळले. मी माझा हात त्यांच्या छातीवर ठेवला आणि त्यांच्या डोळ्यांत खोलवर डोकावून पाहिलं. मला तिथं आशेचे नवे अंकुर उमलताना दिसत होते. आणखीही बरंच काही सांगत होते त्यांचे डोळे. वल्ला, वल्लू डार्लिंग, एक संधी दे मला प्लीज. तुझ्यासाठी जगण्याची एक संधी दे प्लीज. यावेळेस मात्र ते माझी विनवणी करत होते. हा तोच माणूस आहे ज्याच्यावर मी निष्पक्ष प्रेम केलं. काय बोलावं हे न सुचून मी गप्पच राहिले. बायको, प्लीज ना गं, बोल ना गं, हो म्हण ना गं. अवधूत सारंगराव रत्नदीप. थंड डोक्याचा म्हणून ओळखला जाणारा शक्तिशाली उद्योगपती. निर्दयी माणूस. तो माझ्यावर विनवण्या करतोय, तेही त्याचा सगळा तुर्रमखाँचा अभिमान आणि ताठा सोडून. ते खरंच बदललेत. दिगंत बरोबर बोलत होता. मी गालात हसले आणि नुसतीच मान हलवली. मला त्यांच्या हृदयाची वाढलेली धडधड स्पष्ट ऐकू येतेय. त्यांच्या चेहऱ्यावर त्यांचं ते देखणं हसू पसरलं. त्यांनी ओंजळीत माझा चेहरा धरत खात्री करण्यासाठी पुन्हा विचारलं, मी याचा अर्थ हो असा समजू का? लाजून जमिनीकडे डोळे लावत मी परत हसून मान हलवली. अचानक त्यांनी माझ्या गालांवरचे हात काढले. माझे दोन्ही हात माझ्या कमरेशी मागे धरून मला उचलून घेतलं. हवेत गरागरा फिरवलं आनंदाने. मी भीतीने त्यांचे खांदे घट्ट धरले आणि डोळे मिटून घेतले. देवा! अवधूत! अहो हे काय करताय तुम्ही? उतरवा बघू आधी मला खाली. मी भीतीने ओरडले. पण ते मला फिरवतच राहिले.
म्हणाले, वल्ला वल्ला, अगं तुला कसं सांगू शकत नाही मी की मी आज किती खुश आहे. बायको, बायको, thank you, thank you so much बायको. मी आता तुला आनंदाच्या या आभाळातून कधीच खाली उतरू नाही देणार. प्रिये, तुला तुझ्या या निर्णयाचा मी कधीच पश्चात्ताप होऊ देणार बघ. त्यांच्या आवाजातून आनंदाच्या कारंजा उसळत होत्या. देवा, देवा, आधी मला खाली उतरवा बघू तुम्ही. मला गरगरल्यासारखं होतंय, मी म्हणाले. ते झटकन थांबले, मला खाली उतरवलं आणि घट्ट छातीशी कवटाळून धरलं. त्यांच्या त्या घामजलेल्या अंगामुळे माझा सगळा ड्रेस खराब झाला होता, पण त्याची काळजी करू नंतर. तू ठीक आहेस ना बायको? ते हळूच पुटपुटले. उफ्, तुम्ही दूर व्हा बरं आधी. घामाने भिजलंय तुमचं सगळं अंग, ते हसत म्हणाले. काकू, जरा नाश्ता बनवता का आणि दिगंतला कळवा की मला ऑफिसला पोचायला वेळ होईल म्हणून. अरे देवा, म्हणजे इतकं सगळं घडत असताना त्या इथंच होत्या. म्हणजे त्यांनी सगळं पाहिलं असणार ना? हो अवधूत, नक्की करते. मला काही कळण्याआधीच त्यांनी मला हातावर उचललं होतं आणि ते जिना चढू लागले होते. देवा, अहो हे काय करताय तुम्ही? मी ओरडत होते. कळत नाहीये का बायको? मी माझ्या लाडकीला माझ्या खोलीत नेतोय उचलून, ते अगदी सहज बोलावं तसं बोलले. सोडा मला, जाऊ द्या. एकतर तुम्ही खूप घामजलेले आहात आणि माझा चांगला ड्रेस खराब करताय तुम्ही, मी पुन्हा तक्रार केली. मी त्यांचे खांदे घट्ट धरून ठेवले होते. मला त्यांचे ते मला उचलून घेतल्यानंतर तट्ट फुगलेले त्यांचे दंडाचे स्नायू आता अगदी स्पष्ट जाणवत होते. बोलता बोलता आम्ही त्यांच्या खोलीत पोचलो पण होतो. त्यांनी मला त्यांच्या पलंगावर ठेवलं आणि माझ्यावर झुकले. काय विचार करतायत ते? मी इतक्या सहज त्यांना माफ नाही करणारे. मला आता याचा पश्चात्ताप होतोय आणि हे सगळं त्या मूर्ख दिगंतमुळे होतंय. देवा, जा ना तुम्ही अंघोळ करा बरं. तुमच्या त्या घामाचा सगळा दर्प येतोय. दर्प? काय बोलले हे मी? मी असं बोलायला नको होतं. मला उगाचच चुटपुटायला झालं. एकदा माझ्याकडे नीट बघ बायको. त्या घामाजलेल्या शरीराची ही कातीव देखणी वळणं तर बघ. यावर लाखो मुली जीव ओवाळून टाकतात गं. हो, मग मी काय करू? मी स्वतःशीच पुटपुटले. पण फार वाईट झालं की ते नेमकं त्यांनी ऐकलं. अच्छा, मी काय करू का? असं म्हणत त्यांनी आमच्यातलं अंतर आणखी कमी केलं. इतकं की त्यांच्या श्वासांचे वारे माझ्या नाकाला स्पर्श करत होते. त्यांनी माझ्या कमरेला बारीकसा चिमटा घेतला आणि म्हणाले, अगं वेडे, मी जगातल्या काही थोडक्या कोट्याधीशांपैकी एक आहे ज्याला असा देखणा चेहरा आणि शरीरयष्टी लाभलीय. मी एकदा दृष्टीला पडावा म्हणून अनेकजण माझ्या वाटेकडे डोळे लावून बसलेले असतात आणि तू जी माझ्या समोर माझ्या पलंगावर पडली आहे ती म्हणतेय मी काय करू? अहो, मग तुम्ही त्यांच्याकडे जात का नाही राजपुत्र नार्सिस?
मी त्यांच्या नजरेशी नजर मिळवणं टाळण्यासाठी दुसरीकडे मान वळवत त्यांना खिजवलं. स्वतःशीच हसत त्यांनी माझा चेहरा स्वतःकडे वळवला जेणेकरून माझी त्यांची नजरानजर होईल. खरं सांगू का वल्हा, तुझ्यात ना काहीतरी आहे नक्की. अगं तू चक्क तुझ्या नवऱ्याला दुसऱ्या मुलीकडे जायला सांगतेयस. ते बोलताना हसत होते पण माझी नजर मात्र त्यांच्या त्या देखण्या कळीनं गुंतवून ठेवली होती. मी माझ्याही नकळत त्यावरून अलगद हात फिरवला. किती छान वाटत होतं मला हे करताना. अचानक त्यांचा हात माझ्या हातावर पडला. Thank you so much बायको. त्यांच्या आवाजाने मी भानावर आले आणि चटकन त्यांच्या गालावरचा माझा हात काढून घेतला. तुझ्या गालांवर चढणारा हा रक्तिमा मला आवडतो बायको. असं म्हणत ते माझ्या बाजूला पलंगावर पडले आणि त्यांनी मला त्यांच्या घट्ट मिठीत ओढून घेतलं. काय रे देवा. तरी मला आत्ता पुन्हा उशीर होणार आहे जायला. जा ना, सोडा की मला. काय काय करताय तुम्ही? मी थोडंसं घाबरून विचारलं. तुला काय वाटतं मी काय करतोय म्हणून? तू मनात ज्या ज्या गोष्टींचा विचार करतेयस त्या त्या सगळ्या करण्याचा विचार आहे माझा बायको. ते माझ्या कानाशी पुटपुटले. छी, चला काहीबाही नका बोलू अजिबात तुम्ही. जाऊ द्या मला, उशीर होतोय जायला. नको ना राणी सरकार. एकदा तुला हे असं घट्ट मिठीत घेऊ दे मला. माझ्या मनाला फार शांती मिळते गं. त्याने माझी छोटी खारोटी आपली मिठी आणखी घट्ट करत डोळे मिटून ते म्हणाले. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ.